माझ्या मुलीसोबत पोलिसांच्या ड्रेसमधील माणूस असताना त्यांच्यासोबत छेडछाड होत असेल तर हे फार गंभीर आहे. मी मुख्यमंत्र्यांशी दोन वेळा बोलली आणि कारवाईची मागणी केली. हे शब्द आहेत केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंचे. एका लोकप्रतिनिधीच्या मुलीसोबत सुरक्षा रक्षक असताना जर छेडछाड होऊ शकते तर सामान्य महिलांचं कसं व्हायचं? रक्षा खडसेंच्या मुलीसोबत नेमकं काय झालं आणि एका केंद्रीय राज्यमंत्र्याला असं बोलण्याची वेळ का आली, समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या रांदड, तुम्ही पाहताय Sarkarnama. केंद्रीय राज्यमंत्री raksha khadse यांच्या मुलीसोबत काही टवाळखोरांनी छेडछाड केली. अठ्ठावीस फेब्रुवारीला मुक्ताईनगरमधील यात्रेत ही घटना घडल्याची माहिती आहे. या प्रकरणी raksha khadse यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे यात्रा सुरू आहे. या यात्रेत raksha khadse यांची मुलगी तिच्या मैत्रिणींसोबत गेली होती. या यात्रेत काही टवाळखोर आले होते. त्यांनी भर यात्रेत raksha khadse यांची मुलगी आणि तिच्या मैत्रिणींची छेड काढली. यावेळी सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र या टवाळखोरांनी सुरक्षा रक्षकांना न जुमानता मुलींना धक्काबुक्की केली. धक्कादायक म्हणजे याबाबत दोन दिवसांपूर्वी तक्रार करूनही पोलिसांनी कोणावरही कारवाई केली नाही. त्यामुळे केंद्रीय मंत्री raksha khadse यांनी पोलीस स्टेशनमध्ये जात अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारलाय. आता raksha khadse यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पियुष मोरे, सोहम कोळी, अनुज पाटील, किरण माळी आणि सचिन पालवी अशी पाच आरोपींची नावं आहेत. त्यांचा शोध घेतला जात असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तसंच पाचही आरोपींविरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी raksha khadse आक्रमक झाल्या आणि पोलीस गणवेशात असतानाही त्यांना मारहाण करण्याची हिंमतच कशी होते असा सवाल उपस्थित केला.
तो कोणाची हिंमतच नको व्हायला की ड्रेसमध्ये असताना कोणी पोलिसावर हात लावू शकतो किंवा पोलिसांवर दादागिरी करू शकतो. हे कुठे ना कुठे म्हणजे अति ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहे.
एकनाथ खडसेही म्हणाले, मलाही राजकारणात पंचेचाळीस वर्ष झाली, अशा घटना मी पूर्वी कधी अनुभवल्या नव्हत्या. मुख्यमंत्र्यांनी स्वतः यात लक्ष घालावं यासाठी मी चर्चा करणार आहे, असं देखील एकनाथ खडसेंनी सांगितलं.
यामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये स्वतः खूप वेळा बोललेलो आहे, आक्रमकपणे मांडलेलं आहे. सरकारला मी म्हटलं की तुम्ही काय बांगड्या घातल्यात काय थांबवायला, इथपर्यंत मी बोललेलो आहे.
तर रक्षा खडसेंनीही मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे. यावर बोलताना मुख्यमंत्री फडणवीस मात्र म्हणाले, खडसेंच्या नातीची छेड काढणारे विशिष्ट पक्षाचे आहेत.
सुदैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे.
राज्यात महिलांसोबत अशा घटना होत असताना यावर राजकारण करणं किती योग्य असावं? खडसेंच्या मुलीची छेड काढणाऱ्याला पकडलं तरी असं सामान्य मुली महिलांसोबत होऊ नये यासाठी सरकार काही पाऊल उचलणार आहेत का? अशा संवेदनशील विषयात राजकारण शोधण्यापेक्षा या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं आहे. असं आपल्या नातेवाईकांसोबत भविष्यात होऊ नये यासाठी सरकारने काय पावलं उचलायला हवी आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.